गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर मंडळी, काल एक दुःखद प्रसंग झाला होता, तिथे गेलो मी आणि तिथला आवरावरच तो रात्रीचे 9 वाजले होते आणि मग 9 वाजता आम्ही तिथनं परत खेडला आलो. मामीकडे राहिलो. मामीकडे राहिलो म्हणजे राहिलो नाही, जेवलो, आंघोळ वगैरे केली, जेवलो आणि मग तिथून बोललो आता थांबलं तर मग परत कंटाळा येईल आणि इकडे येणं गरजेचं होतं, दूध टाकायचं होतं. अर्थात कालचं दूध सगळं समीक्षाने वाटलं, समीक्षा, तनू, गट्टू या तिघांनी वाटलं. खरंच बरं वाटलं, त्यांनी आपला भार पूर्ण करून भरपूर दूध मागवलं होतं आणि अचानक मी गेल्यामुळे ते जर राहिलं असतं तर पूर्ण खराब झालं असतं. पण नाही, त्या समीक्षाने बघा खरंच मदत केली आपल्याला, तर खरंच बरं वाटतं मंडळी, छान वाटतं असं कोणी मदत केली तर. आणि मग तिथनं जो आपला कशेडी बोगद्याचा व्हिडिओ होता तिथं स्टॉप केला आणि तिथनं पुढे काही दाखवणं गरजेचं चुकीचं होतं म्हणून मी काहीच दाखवलं नाही, पण तो प्रसंगच वेगळा होता, आमच्यासाठी खरंच खूप दुःख देणारा होता. तिथनं आलो मग रात्री मग पप्पा आणि मी निघालो 12 वाजता तिथनं खेडला. मग आमच्याबरोबर रेश्मा पण होती, माझी बहीण, ती निघाली. मग आम्हाला योगायोगाने पटकन रिक्षातनं उतरल्या उतरल्या भरणा नाक्यावर ST भेटली. आणि मग मित्रांनो मंडळी एवढी झोप आली होती डोळ्यावरती, कारण दिवसभर जागरण होतं, हे होतं, त्यामुळे मग मी झोपलो डायरेक्ट. सकाळी उतरलो, 6:30ला उतरलो इथे मैत्री पार्कला, तिथनं रिक्षाने घरी आलो. समीक्षाला खाली दुधाच्या पिशव्या घेऊन बोलवलं, ते पटापट भरलं आणि आम्ही दोघांनी दूध वाटत वाटत परत आलो. तर मंडळी असं सगळं झालं. कालचा प्रवास तुम्ही कशेडी बोगदा पाहिला असेल, आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि हो मंडळी, समीक्षाने आपण आता आंब्याचं पण मार्केटिंग करतो आहे, तर आंबे कुणाला पाहिजे असतील तर समीक्षा तुम्हाला योग्य माहिती देईल. समीक्षा सांग, तिला कॉल आला आहे, ती सांगतील तुम्हाला, तुम्हाला सांगेल. हां, तर तुर्तास तरी नाश्ता करायला या.
हा बोल.
बघा इकडे समीक्षाने आपल्याला फ्राईड राईस बनवून दिला आहे. फ्राईड राईस म्हणजे कालचा उरलेला भात आणि अंड्याची पोळी.
स्टेपलरच्या पिना बघायला लागतील फोन करते असं. स्टेपलरची पिन आहे काय?
तर या मंडळी,
आज काय?
मंडळी आता जेवायला डायरेक्ट संध्याकाळचं जेवायला बसलं आणि इथे मेथीची भाजी आहे,
आणि मेथीची भाजी.
आणि रे
मस्त सांबार आहे. हां, आपण दुपारी समीक्षा आपल्याला काहीतरी सांगणार होती. समीक्षा सांग त्या आंब्यांची ऑर्डर कसे डझन आहेत हापूस आंबे?
420.
मोठ्याने सांग ना, मोठ्याने सांग आपल्या. अरे
420.
420 का 440? 440.
440 रुपये डझन. आणि 100 आंबे घेतले तर
किती किलो पाहिजे?
3500 शेकडा.
3500 शेकडा. म्हणजे घरपोच डिलेवरी भेटणार ना?
शेकडा काय खेकडा?
घरपोच डिलेवरी. पण आंबे गोड आहेत, कसे आहेत?
छान आहे, हापूस आहे, रत्नागिरी हापूस.
रत्नागिरी हापूस.
ओ बाबा,
पण म्हणजे रत्नागिरी हापूस लोक सांगून काय काय लोक डुप्लिकेट देतात, तसं काय प्रकार नाही ना?
ओरिजिनल
डुप्लिकेट आले तर आम्हालाच मारा 500 रुपये, आम्हाला पैसे घेऊन.
ओरिजिनल. अच्छा, म्हणजे ओरिजिनल भेटणार आपल्याला आणि होम डिलेवरी.
नॅचरल,
ओके,
जवळची का लांबची?
जवळची
नॅचरल मेकिंग.
Natural making.
खेकडी का काय खेकडी काय?
<clears throat> तर मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवण्याची वेळ झाली आहे. आता झोपतो जरा, झोप आली आहे. तुम्ही मला किती झोपतोय झोपतोय, आज आरामच होता, पण थोडंसं आपण बाहेर गेलो होतो, त्या कामासाठी उशीर झाला. पण आता जरा झोपतोच, उद्या सकाळी भेटतो. <laughs> हा चला, काल प्रवासात देव रात्र गेली, त्यामुळे काय असो. तर चला, उद्या सकाळी उठून दूध वाटायचं आहे पूर्ण. 2 दिवस दुधाकडे हेळसांड झाली आपली, पण उद्या सकाळी उठून दूध पण वाटायचं. तर चला, आता तरी झोपतो. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.